कोरेगावकरांचं हिंद केसरी मैदान, ज्या मैदानाला तब्बल एक्क्याऐंशी वर्षाची परंपरा, असं हे भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडते, ज्या मैदानाला हिंद केसरीचा मान आहे. या मैदानातील मित्रांनो गट क्रमांक सत्तावीस सुटला. शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मैदानातील गट क्रमांक सत्तावीस सुटला. या गटामध्ये पळत असताना या गटामध्ये एक तुफान अशी गाडी पळत होती, छत्रपती संभाजीनगर एक्स्प्रेस लखन आणि त्याच्यासोबत होता लक्षा छत्रपती संभाजीनगरचाच. मित्रांनो या गाडीचा सुट्टीला सुट्टी एकच नंबर झाली होती आणि सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत तुफान असं स्पीड लागलं होतं. स्पीड वाढत वाढत जा जात होतं. मित्रांनो तुम्ही पी थर्टी लाईव्हला गट क्रमांक सत्तावीस पाहू शकता. या गटामध्ये पळत असताना या गाडीला सुट्टा या गाडीने सुट्टा निकाल घेऊन गटपास झाले आहे आणि सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो पी थ्री लाईव्हला तुम्ही गट क्रमांक सत्तावीस पाहू शकता. या गटामध्ये सुट्टा निकाल घेतला आहे लखन आणि लक्षाने. तुम्हाला या गाडीचं स्पीड कसं वाटलं आणि ही गाडी एक नंबरची होईल का, त्याचबरोबर गोलास पात्र होईल का, एक नंबरचे मानकरी कोण होतील हे कमेंट करून नक्की सांगा. लक्षा आणि लखनला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.